नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पन्नास गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये उन्हाळी का उन्हाळी कांदा जुना क्वचित वकल अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर नवीन कांदा हा सतराशे ते अठराशे रुपयाच्या मध्ये दिसत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पन्नास गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भावामध्ये एक रुपयाने वाढ झालेली दिसून येत आहे. तर पांढरा कांदा हा अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपयापर्यंत जात आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.